अरे बाबा, हात पिरगाळाय, सून काम नाही ऐकत, काय स्वयंपाक नाही करीत. मग आता काय करायचं, मी काय करायचं सांगा तुम्ही. हं? मला असं वाटतं की सूनही नको आणि तो मुलंही नको मला.
काय का बडबड करत बसली इकडे?
काय बडबड करत बसले?
हा?
तुझ्याच बायकोनं हात पिळला मला, बडबड करीत बसले.
काय हात पिळा का?
मग काय, तू म्हणत नाही, बोलत नाही, तू जातो कामाला, ती आहे मावर नाचायला.
ते हात सुजला काय?
सुचला नाही तर काय राहिलाय का हा?
अरे अरे अरे, बरं मग आता त्या आईला ही माजली बरं का आता.
हा.
हिच्या का पाहतच मी आता थांब.
गॅस पशी गेलं का काय ग म्हातारे, तो याचं गॅस पशी यायचं नाही. मग मी चुलीपाशी जायचं आणि तिनं गॅस पशी उभं राहतं का?
का बरं हिचे डोळे जातील काय?
तिला हा.
डोळे जातील हिचे?
चुली का मला लायती गॅस पशी, चहा पिती, आमक तमक करून खाती.
हा? हिचं काय सोनं व्हायचंय काय? हा?
मग आता त्यांचं सोनं आपली माती.
बरं हिच्या का पाहत तिच्या आईची म्हशी जावा हिचे.
हा?
हा?
असे सून.
नऊ मन चरबी आली अंगावर. हा?
ते जाऊ येऊ सगळं ठेव, मला काय करायचंय पण मग.
मासा का पाहायचं नुसतं?
हा.
जिजायचं नाही अजिबात, फक्त मासा का पाहायचं.
जीज नाही. जीज नाही लागत आता, फक्त माझ्या का पान पान फुलवा, एवढंच लागत आहे.
हा. हम्म. बस बस. नाही नाही, आता मी पाहतो तिच्याकडं.
हा, काय नको पाव भाऊ, नको कटकट घालू, तुला कामावर जायला लागत नको.
हं? का? अरे मग जाऊ दे बा आता, बस तुला जर सारखा त्रास चालल्यावर कसं व्हायचं?
जाऊ अवतारास मग. मी किती दिवसाची तुमची?
तर म्हणजे तू झाली सून. नाही नाही, तू झाली सून आणि ती झाली सासू.
हं. मग आता कायदाच तसा आहे.
हा, कायदा बरोबर आहे.
हा, नवीन कायदा काय म्हणतो?
राहिलं नसतं लग्न केलं ते परवडलं असतं.
मग आता तुला कोरठू, तुला कोरठू लोक नाव नाही ठेवते का?
हं. पण आता हा तुला त्रास.
लोकांनी नाव ठेवलं असतं ना.
हा ते बरोबर आहे.
हा.
पण बायका करून पस्तावा झाला बा माणसाला, कसं वाटत आहे आपल्या आईला सून बोलती, त्रास देती.
हा. मग आता काय, आता चूल तिडं बानू चालूच राहते. आता कोणा सोन्याच्या बानूशी घातल्या, मातीच्याच घालेली बाबा.
नाही ना, पण तिच्या आईला हिची शिका.
हा.
नाही, हिला आज झट करीतो मी.
नको नको, मारू नको भाऊ.
हा.
उद्या लोक म्हणतील, तिच्या आई बाप म्हणतील मुला कळी लायतील, महापूरला सासू असतात त्या म्हणतील का नाही?
परत म्हणशील मला. हा ते म्हणतील परत कान भरले मुलाचे.
मुलाचे कान भरले त्याच्यापेक्षा ना बा जाऊ दे तर जाऊ दे.
हम्म. त्याच्या लय खेळेल राहत्या बाया. लय खेळेल.
आपला खेळ केला ना माझा, त्यांना बी बावजा येणार आहे, त्यांच्या आईचा खेळ होणार आहे.
हम्म. होणारच होणार.
हा, थोड्या दिवस मी पाहिनच
त्यांच्या अशाच ठेस, त्यांच्या अशाच ठेसतील. हा बरोबर. नाही आपण आहे ना पाहायला, आपण आहेच पाहायला.
तिच्या आईचा. हा, तिच्या आईचा जरी खेळ केला ना तर मी पाहिनच, मी काय मारणार नाही लगेच.
हम्म.
वाची पाळी आली सुनांच्या राजी, तर आता काय तयार होणार आहे काय?
हा हा तू इकडे ये अगोदर, इकडे ये. तू इकडे ये. तू का पहा, तू इकडे.
नाही पाहत बाबा.
या आईची डमन तू शिका ती.
काय पाहतो काला लोकाला तमाशा, भाव बांधायला तमाशा दाखवतो.
तू आता का पाहता माल पावता.
नको नको, भाव बांधायला तमाशा नाही दाखवायचा.
हिच्या हिच्या लाईट एक दोन थांब.
काय लायतो?
काठी नाही तिकडं. या अगोदर तू इकडे ये, ये अगोदर.
काय तमाशा दाखवतो लोकायला?
उजवा हाताले मावले.
तुम्ही काल आले होते इकडे पावडर मारायला आलते ना, मग झाली का मारून?
कोण? अरे पावडर मारायची होती पण या आईला बांधाव आणून बसवले काय तो?
तिला काय झालं आता?
काय त्रास दिला तो म्हातारीला? हात पिरगाळा, हात सुजलाय म्हातारीचा. हा चुली चुली जाऊ सारखं काम करायला येते. तो काय येवायचं काय?
मग काय आलं गॅस जवळ येते म्हातारी?
खबर
चूल आहे ना त्यांना.
तिच्या बापानं घेऊन देईल राहिलं ना गॅस, तर ती मला कशी काय येऊन देईल?
तुम्हीच गेले ना तो.
अरे मग गॅस मी घेतला ना, मग करू दे ना मा आईला काय चहा करीत असेल.
हा मग अहो येतो का पेटी तर चालू ठेवते, एखाद्याच भडका झाला काय झालं मग?
हा हा का?
मी मरल ना. हिला काय
मग तो हात कावर पिरगाळा?
ऐकत नाही म्हातारी, जात नाही, मग मी असं वाढलं.
हा ना.
हा
जरा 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 तो आईवानी जरा.
माई आई अशी जात नाही रिकामी काम करायला कुठे बी.
नाही तुझ्याला सोना नाही का? हा मग त्या सोना अशाच करायचं तुझ्याला हात पिरळ द्या.
माझ्या आहे ना. कशा? माय म्हातारी जातच नाही, उठत नाही जागची.
हा ना,
हा
म्हणून ही मला उठवायला आहे ती जागची काम करायला लागली.
आणि काम करून घेते ना का तिच्याकडून?
बाहेर धुणं भांडे करायचं ना.
नाही नाही, मी कामाला गेलो तू काम करून घे तिच्याकडून म्हातारे कोण नाही का?
जुने भांडे करायचे ना, ही काय दिसा म्हणून माझी साडी धुई.
मग तू काय करते, तू काय करते मग?
मी स्वयंपाक करते, म्हातारीला धुणं भांडे करायला काय होतं?
त्या आईला काय म्हणली, काय म्हणली तू?
हा बा मार बरं का, म्हातारीने सांगितलं ना तुम्हाला, दिलं ना लावून लावून, आता बरं वाटलं ना तुम्हाला?
दोन चुना करा. हा
भाऊ नको ना, ऐक तू,
हा
हा दोन चुना मध्ये की करायला लावला?
जाऊ दे. तुला मी सांगितलं होतं ना, तो मा नाही करायचं.
हा मग तू झाली सासू, ती झाली सून.
तू जाय कामाला, तू गेला कामाला म्हणते ना, करते सासूरास मला.
हा
तुम्हाला म्हातारीनेच लावून दिला ना.
इतक्या ब्याजी जावा तुमची का दोन बाय घरामध्ये, पण तुम्हाला सोयीचं खाता आहे ना? हे
मी जाते निघून, मग राहू द्या तुमच्या आईजवळच राहा तुम्ही.
बाई मा मुलं काल जाते निघून, तूच राय
हा म्हातारीला आता बरं वाटलं ना, एखादा दगड उचलला तर
मला.
मग
हा
आता लय गोड वाटलं म्हातारीला.
काय गोड वाटायचंय मला,
मग अहो चांगली भांडणं लावून दिले ना, आता लय भारी वाटत असेल पाहायला.
मग आईचा जीव गुतर म्हणून काय काही
काय भांडणं तुझ्या अंगाला हात नाही लावला.
तो आठ बाद कर आता.
बंद कर, कायला बंद कर, मी जाईन निघून, माझ्या भावाला बोलून घेते.
हा मग म्हणजे म्हणजे काही म्हणायचंच नाही का?
हा काय नाही म्हणायचं,
तू त्या भावाला बोलून घे, मी माय जा भावाला बोलून घेते म्हणून ही अशी करते मला घरामध्ये, मग मी बी सांगून देते ना.
हा मग आता तिला काय भाऊ नाही काय?
मला काय म्हणून गणगोत नाही
हा
मी जाईन ना भावाकडे राही ना.
का? हा
का बरं तिला मूल नाही काय?
मोल का मग मला
बा कश करायचं?
दुपारी काल
कामाला आणले तिथं,
तिच्या नवऱ्याची जमीन आहे.
भावांच्या घरी
हा
नवरा गेला मरून.
नवरा मरून गेला तरी मग मावा इथंच मावा
नवरा मारून गेला पण मग तिचा अधिकार आहे ना.
मग हाय तर
मग
माझा अधिकार आहे, तुमचं काही नाही अजून.
अहो त्यांनी फक्त दोन घास खाऊन बसावं एका ठिकाणी.
हा ना,
मग
काय सुख आहे
आणि तू करशील का सगळं? तू करशील का सगळं?
त्यांच्या पुरतं तर करावं, त्यांनी एक लुगडं धुवून टाकायचं.
कोणा तिचं?
मग काय आलाय, मी काय त्यांचे काम करायला नाही येली तर नाही, मी माझ्या नवऱ्याचं मा करीन बस.
मग तू सून का आलाय, का आलाय? नाही मग तू कोणाचं करते? हा ना, एवढंच करणार का? अशी भाषा करून आणेल का आपण? का नवरा बायकोचीच करणार?
कवर करायचं तर म्हातारीचं आता
कवर म्हणजे अरे तुला काय पाप होईल काय?
मी नाही करणार, माझ्या नाही होत,
मग मी काय तो ऐक, तिनं नाही धुतलं ना तो पातळ मी धुईल, घाबरू नको.
तर? हा मग
मी करणार नाही.
हा ए बाय मी धुईल बाय, जर पुढे बोलले ना दगडातच नीट करेल आता.
मी हा तुम्ही धुवा, तुम्हाला लय गोळ्या आले ना, तुम्ही धुवा. हा करा जा, तुम्हाला येतं सर.
भांडू नको तंडू नको, तो कपड्याला ते मी धुईल, घाबरू नको.
मी काल तुला धुवायला लावू.
हा तू एक कार म्हणून मी मुलगा आहे ना, तर पोर म्हणून मी धुईल, घाबरू नको.
हा
मला पाप नाही होणार, यायला पाप होतील, घाबरू नको.
हा होऊ दे आम्हाला.
यायला फेडावं लागेल.
हा पिवडू आहे
हा त्याला आहे दोन, मग तेव्हा आल्या का मग हिला सांगेल मग मी.
त्यांना नाही का, त्यांना आहे ना, मग ते वखत येणार आहे थोड्या दिवसात.
माय पोरा नाही अशी करते.
नाही ना,
हा
हा मी अशी करीन का म्हातारीवाणी?
हा ना,
नाही ना, तू अशी
हा
म्हातारीनं काय केलं तुला?
गेलो दर्शील, बसा घरातच.
हा मग
हा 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 तवर घ्या की मशिवानी होऊन,
मी आहे तर खाऊ घालीन माझ्या सुनायला, म्हातारीवाणी नाही म्हणायची अशी.
घालणाराची तोंड दिसते आयत.
मशिवानी होऊन घे तवर म्हातारीच्या जीवा मावाल्या.
आजच्या काळात तर नाही कुणी आयतं घालू शकत सुनायला.
पाहिलं कशी बडबड करते म्हातारी, किती तोंड करते.
बरोबर आहे ना मग. नाही मग
हा
लाज नसली आणि बोलती पण हो.
हा
आणि वरून तिकून गागत चालली, डाळीवाला औषध मारलं का, डाळीवाला औषध मारलं का?
इथं आले ना माझ्या चुकले ऐकायला म्हातारी.
हम्म
ते काम नाही दिसलं.
हम्म.
घरी चाला तुम्ही आता.
घरी मी
काम दिसलं तो तिकडं काम करीन घरचं करीन.
म्हातारी आज सकाळी जेवेल का तरी? म्हणले का नाही नाही तू म्हणले का जेवा का काही?
विचारा ना की म्हातारी सकाळीच गारका मारायला जाती.
कुठं?
विचारा ना.
तिने कुणी काय माणसं ठेवले काय?
मला नाही माहिती.
मग मग का मारा गेली ती?
ते नाही माहित मला.
मग आता वावरत
त्या म्हातारे वाट पाहते ना साऱ्या.
हा
म्हातारे वाट पाहते ना.
हरी पाठाला गेलं तरी इंडायला गेली, कुठं बसायला गेलं तरी इंडायला गेली.
हा नाही काय म्हणजे देवाला जाऊ द्यायचं नाही तिला?
मग आता काय करायचं?
अहो आईन चहा ठेवली का म्हातारी तारा तारा निघाती बाहेर.
हा
मग आणखी तिथून बोलून आणायची का चहा घ्यायला?
मी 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 असं चहा पिऊन बघू बाजूला ठेवून देते.
हा ना लय खेळवेल, लय खेळेल ती, एवढी सोपी नाही.
काय पितो? हा पाणी बिणी घालून धुवून चुवून कुणी म्हणलं तर हां
तिच्या इथं शिक आहे तिला. तिच्या इथं
आणि म्हातारीने काय शेवायचा भात करून खाल्ला घरात ते सांगितलं का तुम्हाला?
हा
मग खाला म्या
शेवायचा भात साऱ्या घरात शेवाय सांडल्या होत्या.
अरे मग पोटाला भूक लागली, मग काय खाईल?
हा काय खाईल.
काय खाईल? तिनंच करेल त्या शेवाया.
आणि बाजरीची भाकर चटणी गोड नाही लागत का?
हा हा ना खाईल ना, तिला दात राहिले का? हा
मला सांगू ते तुमच्या आईचं पुळका तुम्हालाच आहे.
हा ना
शेवया केल्या. तू कुठं कामाला गेली ती?
काय माहिती.
काय मत
वाहू द्या तुम्ही दोघीच, वाहू द्या मला किती भांडायचं मला पाहू द्या.
हां कुठं कामाला गेली ती?
चालू द्या, मी पाहत राहतो.
म्हणजे शेवायचे पैसे कोणा भरले?
मग कोणा भरली?
मी भरले.
मा पोराने दिले म्हणून तो भरली. तू नको सांगू मला.
हा पोरगा तसंच आहे.
हा काय करते? हा
मला तर काम करतं पोरग.
एवढं केलं तो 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 याच्यावरच केलं वाटतं. पोरांनी काय नाही दिलं.
माझ्या याच्यावरच केलं मी. कोण नाही काय देत मला.
नाही देत देवच नको इकडून पुढं येईल रे. पाव दे कशी करते ही मला.
बोल बोल, तुला काय बोलायचं बोलून घे.
हा पाव देच आता.
बोल बोल ना, तुला काय बोलायचं म्हातारीला?
काय तुम्ही घरी चाला, तुम्हाला दाखवते मी.
काय दाखवती
म्हातारीला काय डोकं लावित तुम्ही? चाला घरी.
घरी काय नेऊन काय करशील?
म्हातारीचं ऐकते ना तुम्ही. आता इथून पुढे त्यांचंच ऐकायचं, मा ऐकायचं नाही.
तुला घरात घाल. हा बर खाईल खाईल
खायला म्हातारीच्या इकडे जायचं. हा
आता म्हातारी तुया लवचं नाही तेव्हा तो कुणी कुणी का जाईन खायला.
खाईल ना म्हातारीच्या हातच खाईल ना का बरं?
हा
आतापर्यंत मला काय बायकोच होती काय?
हा
आईनंच मला लहानसं मोठं केलं ना, का तू आलती मला मोठं करायला?
मी काय लिहू?
हा या आईचं मसाड ते का दोही धड झालं तुला हलवाना जागतं, तू चालू छानपणा करायला.
काय लिहू मी? हा एवढंच येतं.
हा
शेवया खाल्या म्हणती. सांग किती कळी लावी ती.
म्हातारी म्हातारी कामाला आवरत नाही तुला, आणि काय टामाटामा बोलती म्हातारीला.
हा लय काम करते तुमची म्हातारी.
हा
काम नाही केलं तर मला काय राहून
तो पुढंच राहते म्हातारी.
इथं हात दुखतो आणि तिथं पाय दुखतो, सारखा दवाखाना आहे.
द्यायची नाही, खाऊ नाही द्यायची नाही.
अरे मग तेवढे कष्ट करेल पहिले, मग आता दुखणार नाही तर काय होईल?
हा हा नका सांगू.
हा हम्म तिच्या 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 करून पाय काम.
मग ते काम करेल. शेजारच्या बाया सांगत नाही का मला म्हातारीने काय काम नाही केलं म्हणून?
आता बाय कामं करणार नाही आणि तुझ्या मला दवाखान्याला पैसे नको आणि तू मला भाकर घालू नको, मला उघडं देऊ नको, विषय मिटून घे.
मग जा ना दिंडीत घाल, लोक गेले ना
दिंडीत जाय म्हणजे तिकडे नेली म्हणजे मग.
दिंडी काय अशी वर्षभर राहते काय? महिनाभर दिंडी राहते. हा महिनाभर.
तेवढे जगन ना मी सुकाना. हा
हा ते बरोबर, तुला चांगलं चुंगलं करून खाता येईल ना.
आणि आता कशी कसं राहील?
मी काय घाबरायचं काय कोणाला?
हा
तेच ना.
हा
घे ऐकून. ही काय खाल्याशिवाय
जाऊ दे काय दे आपल्या खाता पिता बारकाता मरू दे.
हा
तुम्ही ना मला डोकं लागला बरं का.
खाऊन गु खाऊन गुच होणार आहे म्हणून सोनं नाही होणार ना, का सोनं आगणार आहे असं?
नाही तिचं सोनंच होणार आहे, सोनंच हागत असेल ती. आणि शेवया खाल्या म्हणती करून.
चल आई चल चल जेवण करून घेऊ घरी चल. ए उठ गे उठ, चाल वाढू द्या ना आता.
हा जा, मी नाही येणार, काय गरज नाही पडली मला.
काय बरं मग तू काय करणार इकडं?
आहे तुमची म्हातारी.
आणि चल बसू दे बरं, चल चल आई चल. मी वाटलं फारकत देऊन टाकी, दोन दुसरी करेल मी, चल.
आणि ते दोन पोरं कुठं लायतो?
चल तुला काय काय मी आई चल.
तुमच्या आई गण बघता नाही तुम्हाला भाकरी घाला काय माहित पडलं.
हा तू चल. हा.
नवलपरी यांनाच आहे गावात आहेच नाही लोकायला. चालले म्हातारीला पुढं घालून घेऊन. घालवा ना भाकरी आता. मी येता नाही घरी जात नाही. माझ्या भावाला बोलून घेते आणि जाते निघून.